गणपतीत आम्ही सगळी भावंडा जमलो ना की एकदा ह्या सलाईन लावतूच.
गाडी आहोत ये
ए ए जा, चालत जा. नुसतं आपलं गाडी आणि गाडी तिथे चालत जा.
ह्यो लायतलो सलाईन. ह्यो यो ह्यो ह्यो आणि ह्यो यो. चल थांब रे. काय काय वया लावकच चल. उठत येते पटकन येतय. सलाईन लाव.
तो माणूस आहे त्याला पहिली बघा, नाही तर तो टाकी म्हणजे काय ना काय गो जातो.
ते उठतय. सलाईन कोणाक लावताले?
बबलू
बबलू.
हेका तेका बलय सर लागी करी सरत ना दोन तास जातात. नाही हेले तरी हेंका राग येता.
तर आम्ही सलाईन लावण्याच्या जागेवर पोचलेलो होय बघितल्या. एक गाडी खय, एक गाडी खय.
उचल उडावलं मरे.
चला चला टाकून दी. पनवती माणूस हा.
लोक नारळ बघा पडलेलो फिरवूया त्याच्यावर. सर्वे सर्वे हजर कोण येलो तर फोन कर, सांग हा, फक्त फोन कर. त्याच्यावर कापा देऊ कापावाल्यांका.
यो बायो घसरा होय. तर आम्ही पोचलो हा सलाईनाच्या जाग्यावर. आता आमचा सलाईन काय हा सलाईन
चला कोणतं चढा सुरुवात करा.
ह्या बघ. तर आता अन्नदाता चाललेलो हा.
पोटान झाड आहे.
अन्नदाता चाललेलो आमचो.
बबलू आठवत ते नाकार नारळ पडलेलं.
ह्यो भागलो. ह्यो आज माडार चढणार होतो आणि हय इलो आणि याची नाटका सुरू झाली. ह्या सुळसुळी धा, ह्या बुळबुळी धा आणि यांनी पलटी मारल्या.
टावेल दी सायलो चढता.
सगळ्यांनी सांगान बघला पण ह्याका दर इलो अजिबात दाताक लागाना.
सायलो चढता.
माडार चढाक तयारच नाही.
अरे तुका व्हरता कोण उद्या?
काही नाही रे, ती कवळी असतील, हीच चौथी कवळी.
अरे मला सांगले काय ती कवळी. ह्यो काय सांगतलो, ह्यो काय आमका सांगता उद्या तुका किती तुका किती?
ह्यो कालचो पोर आणि ह्यो माझा
अरे तुका नाही व्हरून उद्या चल. काय काय सांग माका उद्या तुका व्हरायचूच नाही आम्ही.
अरे त्याचा टावेल सायल्यात दुःख काय सायलो
कोण व्हरतलो कोण तुका? कोणत्या गाडीवर बसतलो? काय रे
काय या
सांगता कोण तुका? आम्ही ह्याच्या वयली सांग तू.
ए बागल्या अरे माडा वाज बुळबुळी जा.
नाही जुना होती काय कवळी नाही.
ह्यो संदीपलो काम नाही किस्पाटाचा पूण तोंडान फास आणि खाव गादी.
काय बुळबुळ नाही त्यावेळी वाया खाडू कर आणि चढ.
पडले ते ना धंदे.
ह्यो आमचो गोदा.
चढ गौऱ्या, तू चढ मरे गौऱ्या, चढ मरे गौऱ्या चढ.
ह्याका तर कांयच जमना नाही, नुसतं दात काढून हसाचा
नाही तर
आमका नाही
मागे.
ब्या कर.
जमणार. बॅ बॅ बॅ
नाही चढ परत नीट कर, नीट कर. ब्या ब्या कर, ब्या कर.
बबलूक सांग, मी कशा सांगू बॅग वाले
तू चढाक जमला बबलू चढात ती ब्या कर. नाही चढाक जमलं तर ब्या कर, ब्या कर रे ब्या.
नाही माका मी बॅग बाबा बॅग बॅग बॅग. हा
पोचलू खरा पण माडार चढाक कोणच तयार नाही. आता करूचा काय? आडसर आता खावची असत.
कोणी इल्लो बघ भेटूक मारतो. मोठलो मागे संतान होता काय कळला.
अरे संत नाव तुझाच माणूस आडलो मारता, आम्ही मारतो.
हे का आणलो यांनी तळलो याच्यामुळे खालो.
झाले थांबा. संदीप चढता, संदीप चढता, चल संदीप चढ.
ही बाची
चल एक चढ
माणूस वाटेक लागलो.
शेवटी कोणच पुढे सराना. आमच्या रावल्याक वाईट वाटला आणि राहुल सारसारान माडार चढलो.
तोंडा बंद करतात, तोंडा उघडी घालून बडावा आता.
टायगरला मागे ऑर्डर टाकायचं
तरी कुसके गाई घालता. आवाज बंद.
कामाक पाटी आणि खाव गादी तसे आता हे खावक लागी झाले.
सायल्या ती मोठ्यातल्या पहिली टाक.
हे हे नुसते बघू का आणि रागी करू का आणि यो बाबडो काढता
काढणार एक
आणि हे खाणारे हे खाणारे असे मुंबईकार
तो ते गदालीवाले ते गदालीवाले तो गदालीवाले बघ ते गदालीवाले मोठ्या मना सांग.
ते गाळीवाले गजालीवाले नाही. चोर माणसा इले ते काढल्यान त्यांच्यानी आणि खाताय ती हा. होय का लाज शरम अबरू काय असा तुका वाईट तरी हा काय ता
ह्यो आमचो गोटू साधो पोर, सगळ्यांका आडसरा फोडून देणारो, कातळी काढून देणारो.
म्हटलं काय हा
बबलू
ह्यो बबलू जाणकार माणूस, नजरेसून योग नाही सुटणार आहे.
घे
एक नारळ घेऊन.
आता तरतरी येतली
घे रे तुझा तुझ्या हाती.
माती.
सायल्या घ्या खेळा
ह्यांचा मी तायगे असल्यामुळे आपणाक जास्त काय करूचा लागणार नाही, आपला फक्त खावचा काम.
ती वैली या कुठे बघूया.
हम्म मस्त.
ए सायल्या, अरे कवळ्या खेका मरतो.
काय
उलट उलट उलट
तुला बघ दुसरं दिसलं नाही.
कांदे येत नाही याच्यात.
बाबडे उतारलो हे आई ते खाव. याचा पोट बघ केदा हिला.
ये
खाऊन गेलो पोट बघ हे बबल्या असं फिर बबल्या बबल्या.
कोणते पाहिजे तिथेच पाहिजे.
थांब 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 दोन मिनिटं.
त्याची एक नंबर पाणी आहे ना
चुळभर तोंडू
बाजू ना गोड हे ना कांबट नाही पाणी.
तिथं
मागले खा
झाला पी पाणी
याला कितको असं गावला तर घेतो ते. मस्त पाणी आहे.
पुरे नाही गावल्यावर को कट चमचो काढत काकड काय. हम्म
मलई
घेतलं
देव बरा करू तुझा.
पाणी वतलंय
माझंच तो संदीप.
वतलेच पाणी सगळं अर्धा.
वतान ना तू पाच हजार
टाके ह्या बरा आता एकदम कवळा.
माका सांगतले पाणी वतला म्हणून
अरे बबलू घे बबलू घे चांगले होते पिऊ
बसलाय का का रे खाक बसलाय का?
ए असं उलट बास उलट बास.
का खाती नुसतो आयतो उला नुसतो खाता बाकासुरारको
आणि सगळ्यांका ज्ञान सांगता ह्या कवळा आणि ह्या त्या
बघ तरी.
माणूस मारतात ह्यो हात ना अंगतो.
तो बघ त्या नाही तो ना मका काय सांगता मला ह्यो माणूस आता नको खाऊ जाय पोट भरला आता एक सुद्धा खाऊक जाऊचा नाही. आणि आता या चौथा
चार खाल्लो
चार हेटे एकट्यानेच घालले.
चौथा खाता या चौथा.
पाचवा पाचवी आहे या.
अरे बघ रे अरे बघ रे बुबुल बघ बघ. नाही गावल्यासारखं खाता चार दिवस उपाशी असल्यासारखं बघ बघ. ह्यो यो हाडाची काढा ए कधी खाऊ पी.
हॅलो काय काढले बाबरा.
म्हणजे निघले सोमतो.
खाया कातळी हा त्याच्या.
तर घरात काय करतो तुझं लक्ष किती आहे?
हा आम्ही अशा मजा येत आहे का?
चोरून लोकांचा चोरून.
हा होय तर. बबलीवर बसले तर रोज कॉमेडी असतात. फक्त ऐकत राहावं. कसली गाई घालतली.
बबलू होय हा
शॉपला ऑन फायर आता.
कोण रे?
बुरलुकाचो डायलॉग वाट.
अरे
होय जाते बिर्याणी काय करतलो?
हो लागल्या.
हे असं म्हणता बघल्या
होय ना नाही अरे मग म्हणतो
माका माहित नाही.
हा, चाकी चाकी खातलो.
हे दोन होते बघ.
हा खा ती दोन्ही खा.
खा मरे ते खा.
म्हणजे तिया खा.
कात्री पुत्र बाय.
अरे साईलाच दे मरे.
हे बघ ती अडसून काढतो ती अडसून पेन आपली एकच काढूच्या.
हे बाडी हडसून घे.
हती पेन एकच काढ चल.
खूप झाली, बस झालं.
अरे खा खाता खाताले सर्व खाताले.
हो, आम्ही खा, आम्ही आणखी चार खाईन.
मग आणि जेवून येलो माणूस.
ए, काय खायला खायला बरं बरं
करूया काय?
आ आता काढले ना, आता बुडतलो मरे संध्याकाळी.
ह्याच्यावर विसर्जन करूया ना.
चल चढते चढ.
डायलॉग भारी होतो बघ.
आमका फक्त पाणी घालता लागतं. चल चल काठी काढ, काठी गेल्या बावटी मध्ये.
अरे मी ह्या चढा होतो, ह्यानी एका चढायले.
ए टाकी हयसून चलत गेलो एकदा, एकटो
आता मी किती चढा?
काय हे
इल्लो, एकटो गेलो चलत. आणि त्यांच्या काठी हय मारून चॉप करून.
काय सांगता?
सायलो जर अर्ध्या सायलो पुरो ना, अर्ध्या जरी चढलो ना तू चढाचा सोडून देऊ आहे माडा. सायल्या अर्ध्या चढान दाखय का ह्याच्या मुळातच पाय सुळसुळले बघूया. अक्को चढा नको, ते अर्ध्या चढान खालते चल. अर्ध्या नको, ते अजून चढान खालते बघूया.
अरे अरे म्हणा.
अरे भान रे.
अगो हे याच्या आता नाही ना.
अरे मी चढवते सायला किती
नाही घाल.
रोज रोजची नाही, रोजची नाही.
चढायलं?
अरे बाबा तू दादागिरी काय का सगळ्या?
अगं माका रागाला करायचं तुझं.
सगळ्या
अगं घैसे गेले नाटक करतो सगळ्या.
मी एका चढवतो मग या बघलेली यार सर सगळी बरी असती.
काय सगळी बरी हो या खा या खा या खा.
काढ काढ याच्या तोंडा मारायचं काढ आणि तोंडा मारू याच्या मार याच्या.
मारू कपाळा
हे सायल्या अर्ध्या हजार चढ तरी बघूया तरी कितको पाय सुळसुळता तो.
दादागिरी किती काढ आणि याच्या ह्या ह्याच्या खाली.
सायलो काढतो, सायल्यान जर काढली ना.
तू नाही वाट कडे गाडी.
Saline number two.
ले जम.
होय ते वाहन. सलायनाचो स्टॉक घेऊन आम्ही आता सुटलो घराक. पोटभर खाल्यानी. अरे पोट भरला मरे. हा, तुझा मला केव्हा भरता?